होळीचा सण काही दिवसांवर आला आहे आणि होळीच्या सणाला घरोघरी केला जाणारा पदार्थ तो म्हणजे पुरणपोळी. आज आपण मैद्याचा अजिबात वापर न करता मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवण्यासाठी आपण अजिबात कुठेही मिक्सर पुरण यंत्राचा देखील वापर केला नाही. कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने आपण पुरण बनवणार आहोत आणि अचूक प्रमाणात ते होण्यासाठी काय करायचं याची साधी सोपी ट्रिकसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचबरोबर अतिशय पातळ कापसासारखी मऊसूत पुरणपोळी करण्यासाठी काय करायचं, अजिबात पीठ न तिंबवता ही पुरणपोळी कशी बनवायची, त्याचबरोबर काठापर्यंत सारण जाण्यासाठी काय करायचं आणि पोळी फाटू नये यासाठी देखील काय करायचं याच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग लगेचच पाहूयात तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी आपण पुरणपोळीच्या पारीचं पीठ कसं मळायचं ते बघूया. त्यासाठी एका कपाने एक कप घट्ट भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाच्या तुम्ही पुरणपोळ्या करणार नसाल तर मैदा वापरला तरी देखील चालेल किंवा अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरू शकता. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अगदी किंचित हळद आपल्याला घालायची आहे, म्हणजे रंग सुरेख येतो. आता हे मीठ आणि हळद या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण नेहमी चपातीसाठी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने आणि तेवढंच मऊसूत आपल्याला या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी मऊसूत पण थोडासा घट्टसर असा गोळा मळून घेतला आहे. आता हा पिठाचा गोळा एखाद्या कापडामध्ये आपल्याला बांधून घ्यायचा आहे. इथे मी एक मलमलचं कापड ओलं करून घेतलं आहे, त्यामधलं पाणी पूर्णपणे पिळून घेतलं आहे आणि ह्यामध्ये हा पिठाचा गोळा टाकणार आहे आणि एखादी अशी सैलसर गाठ मारायची. पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ तिंबवायची गरज असते, पण आज आपण कुठेही पीठ तिंबवत नाही आहोत तेल पाणी करून. तर हा पुरचुंडी केलेला पिठाचा गोळा एखाद्या पातेल्यामध्ये ठेवायचा आणि तो पिठाचा गोळा बुडेपर्यंत आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. असा हा पिठाचा गोळा यामध्ये बुडला पाहिजे. थोड्या वेळासाठी हा आपण असाच बाजूला ठेवायचा. ही पद्धत वापरल्यामुळे आपल्याला अजिबात पीठ तिंबवायची गरज भासत नाही. असं पाण्यामध्ये हा पिठाचा गोळा कापडामध्ये भरून ठेवल्यामुळे त्याला एक छान अशी तार सुटते आणि अगदी मऊसूत आपलं कणिक होतं. आता आपण पुरण कसं बनवायचं ते बघूया. तर त्यासाठी इथे मी पाव किलो एवढी चणा डाळ भिजत घातलेली, दोन ते तीन पाण्याने ती स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी घातलेलं आणि ती भिजत घातलेली. दोन तीन तासानंतर तुम्ही बघू शकता नखाने असं तोडाल तर लगेचच ही चणा डाळ अशी तुटली जाते, इतकी व्यवस्थित ही भिजली गेली आहे. आता ही भिजवलेली चणा डाळ एका कुकरमध्ये मी घालून घेणार आहे. या पाण्यासहितच घालून घेणार आहे, कारण मी आधी ही डाळ स्वच्छ धुतलेली. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायची नसेल तर पातेल्यामध्ये सुद्धा चणा डाळ तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण आज मी कुकरमध्येच शिजवून घेणार आहे. चणा डाळ बुडेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर या डाळीचा कट काढायचा असेल तर थोडंसं जास्तीचं पाणी घालू शकता. आता या डाळीमध्येच आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे पुरणाला सुद्धा छान चव येते आणि डाळ फसफसून बाहेर सुद्धा येत नाही. त्याचप्रमाणे कुकरच्या शिट्टीला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ ओतून बाहेर येत नाही. आता झाकण लावायचं आणि कुकरच्या आपल्याला साधारण मध्यम आचेवर दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. इथे मी डाळ भिजवून घेतलेली त्यामुळे तीन शिट्ट्या घेणार आहे. तुम्ही जर डाळ भिजवून घेतली नसेल किंवा थोडा वेळाच भिजवली असेल तर चार ते पाच शिट्ट्या घेऊ शकता, म्हणजे डाळ अगदी मऊसूत शिजली जाते. इथे मध्यम आचेवर तीन शिट्ट्या घेतल्या आहेत. आता गॅस बंद करून पूर्ण वाफ जायची वाट बघायची. कुकरची वाफ पूर्णपणे गेली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. इथे बघू शकता डाळ किती व्यवस्थित आणि मस्त अशी मऊसूत शिजली गेली आहे. अजिबात ह्यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही. पण ह्या डाळीमध्ये थोडं जरी पाणी शिल्लक राहिलं असेल तर एखाद्या चाळणीवर काढून त्यातलं पाणी तुम्ही कट वेगळा करू शकता. आता इथे अजिबात पाणी नाही आहे, तर ही गरम गरम डाळ असतानाच आपल्याला एखाद्या पोटॅटो मॅशर किंवा पावभाजी मॅशर असतं त्यानेच अशी कुस्करून घ्यायची आहे. अगदी गरम असतानाच करायची, म्हणजे व्यवस्थित आणि पटकन दोन मिनिटातच ही मऊसूत डाळ बनते. अशा पद्धतीने जेव्हा डाळ आपण वाटून घेतो तेव्हा अजिबात कुठेही मिक्सर किंवा पुरण यंत्राने डाळ वाटायची गरज भासत नाही. पुढच्या दोन तीन मिनिटातच तुम्ही बघू शकता डाळ किती व्यवस्थित वाटली गेली आहे, अगदी मऊसूत झाली आहे. कुठेही यामध्ये अजिबात डाळीचे कण शिल्लक नाहीत. इथे तुम्ही बघू शकता मी बोटाने सुद्धा अशी दाखवते आहे. टेक्स्चरवरून तुम्हाला कळलं असेल किती गुळगुळीत ही डाळ तयार झाली आहे. अजिबात ह्यामध्ये कण कुठलेही डाळीचा दिसत नाही. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे पुरण असं बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, तर इथे मी एक कप भरूनच बारीक चिरलेला गूळ घातला आहे. गूळ तुम्हाला घालायचा नसेल तर साखरेचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता गॅस चालू करायचा आहे. हा कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि ह्यामधला गूळ विरघळेपर्यंत आपल्याला मंद आचेवर सतत असं परतून घ्यायचं आहे. या पुरणामध्येच मी आत्ताच एक चमचाभर साजूक तूप घालणार आहे, यामुळे छान स्वाद येतो. जस जसा गूळ विरघळायला लागेल तस तसं हे मिश्रण थोडंसं पातळसर दिसायला लागेल. आता कधी कधी काय होतं, पुरण खूपच पातळ होतं, तर तसं होऊ नये तर त्यासाठी काय करायचं, या पुरणाच्या मध्यभागी असा एखादा चमचा किंवा ही पळीच अशी रोवून ठेवायची आणि ती जर उभी राहत असेल व्यवस्थित तर आपलं पुरण अगदीच परफेक्ट झालं आहे असं समजायचं.
इथे तुम्ही बघितलं असेल चमचा जशाच्या तसा उभा होता, म्हणजे पुरण अगदी व्यवस्थित झालं आहे. आता या पुरणाला स्वाद येण्यासाठी अगदी चिमूटभर किंचित ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. सोबतच अर्धा चमचा भरून वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस ह्यामध्ये एकत्र करून घ्यायचे आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि पूर्णपणे हे पुरण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जसजसं पुरण थंड होत जाईल तसतसं ते आणखीन घट्ट व्हायला मदत होईल. पुरण गार होत आहे तोपर्यंत आपण पाण्यात ठेवलेलं पीठ बघूया. हे बघा, असं आता पाणी पिळून घ्यायचं आहे. जे कापडाला एक्स्ट्रा लागलेलं आहे ते पाणी पूर्णपणे आपल्याला पिळून घ्यायचं आहे. आता हे कणिक आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता किती मऊसूत कणिक बनलं आहे. आता यावर थोडंसं आपल्याला एक दोन चमचे तेल घालायचं आहे आणि ते तेल पूर्णपणे जिरेपर्यंत आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी मऊसूत कापसासारखी पुरणपोळी तयार होते आणि थंड झाल्यावर सुद्धा ती तशीच मऊसूत राहते, अजिबात कडक किंवा वातड बनत नाही. पीठ चांगलं मी मळून घेतलं आहे. आता लगेचच आपण ह्याच्या पुरणपोळ्या बनवूया. आता मी इथे एक पोळीपाट घेतला आहे आणि त्यावर असा एक बटर पेपर ठेवला आहे. या बटर पेपरवरच आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे. आता इथे मी एक मोठा पुरणाचा गोळा बनवून घेतला आहे आणि सोबतच अगदी छोट्या आकाराचा आपल्याला कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे. आता हा कणकेचा गोळा आपल्याला हातानेच असा लांब करून घ्यायचा आहे. बघू शकता किती मस्त अगदी मऊसूत पीठ झालं आहे, त्यामुळे हातानेच असा थोडासा ओढून घ्यायचा कडेकडेने आणि त्यामध्ये हे पुरणाचं मिश्रण घालायचं आहे. हा गोळा मोठा आहे तो घालायचा आहे आणि हे कणिक असं वरच्या दिशेने खेचत आणायचं आहे. अगदी लवचिक कणिक बनलं आहे, त्यामुळे सहज ते ताणलं जातं, जसं मैदा ताणला जातो अगदी त्याप्रमाणे. आता हा गोळा आपल्याला पूर्णपणे असा बंद करून घ्यायचा आहे. एकदा बंद करून झालं की मी दाखवते त्याप्रमाणे असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे पुरण आपलं चारी बाजूला पसरलं जातं. ज्या कडा राहतात पुरणपोळीच्या त्या तशा होत नाहीत. आता पोळीपाटावर हा गोळा ठेवायचा आहे आणि बोटांच्या मदतीने असा थोडासा चपटा करून घे घ्यायचा आहे. मी दाखवते अगदी त्याप्रमाणे, म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा पुरण अगदी कडेपर्यंत जातं, अजिबात पुरणपोळीचे काठ राहत नाहीत. आता अगदी थोडंसं वरून कणिक भुरभुरायचं आहे दोन्ही बाजूला आणि हलक्या हाताने आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी कडेकडेने आपल्याला लाटत घ्यायचं आहे, म्हणजे पोळीसुद्धा फाटली जात नाही. मी दाखवते त्या पद्धतीने फक्त आपल्याला हा पेपर असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ होईल तितकी शक्यतो पातळ लाटून घ्यायची, फार जाड पोळी आपल्याला ठेवायची नाही. इथे बघू शकता मी किती पातळ पुरणपोळी लाटून घेतली आहे आणि अजिबात तुम्हाला या पुरणपोळीचे काठ दिसत नसतील, अगदी काठापर्यंत पुरण सगळीकडे पसरलं गेलं आहे.
ही पुरणपोळी मी तुम्हाला या बटर पेपरवरून काढून सुद्धा दाखवते. पाहू शकता किती पातळ झाली आहे. अगदी माझा हात सुद्धा आरपार दिसत आहे, एवढी पातळ मी पोळी केली आहे. आता लगेचच ही पोळी आपण शेकून घेऊयात. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि बटर पेपर सहितच ही पोळी आपल्याला या तव्यावर घालून घ्यायची आहे, म्हणजे ती अजिबात फाटणार नाही किंवा तुटणार नाही. हाताने सुद्धा तुम्ही घालू शकता, पण सवय नसेल तर बटर पेपरनेच तव्यावर घालायची. आता गॅसची आच लगेचच मोठी करायची आणि पाच ते दहा सेकंद ही पोळी आपल्याला शेकून घ्यायची आहे. आता लगेचच उलटून घ्यायची. बघू शकता पोळी हळूहळू फुगायला सुरुवात झाली आहे आणि ह्यावरून तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा साजूक तूप घालू शकता. मी इथे साजूक तूप थोडंसं असं घालून घेणार आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित पुरणपोळी शेकण्याची वाट बघायची. गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे. खालच्या बाजूने सुद्धा काही सेकंदातच थोडीशी शेकली गेली की वरून सुद्धा ह्याच्यावरून तूप सोडायचं आहे. बघू शकता किती मस्त आणि टम्म आपली पुरणपोळी फुगली गेली आहे. दोन्ही बाजूने अगदी खमंग खरपूस पुरणपोळी शेकली गेली की लगेचच आपल्याला काढून घ्यायची आहे. फार उलटपालट करायची नाही. बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत आपली पुरणपोळी तयार आहे. आता ही पुरणपोळी एखाद्या टोपलीमध्ये किंवा असं जाळीमध्ये काढून घ्यायची. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या इथे मी बनवून घेणार आहे. मी एक घट्ट कप भरून कणिक घेतलेला आणि एक कप भरूनच डाळ घेतलेली, म्हणजे पाव किलो एवढी. त्या मापामध्ये अजिबात कुठेही पुरण उरत नाही किंवा पारीचं आवरणसुद्धा उरत नाही. अगदी अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे, त्याच प्रमाणात तुम्ही पुरणपोळ्या बनवू शकता. इथे दुसरी पुरणपोळीसुद्धा बघू शकता किती मस्त मऊसूत आणि गुबगुबीत तयार झाली आहे. ती सुद्धा आता मी लगेचच काढून घेणार आहे. इथे मी सर्व पुरणपोळ्या बनवून घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अजिबात कोणतीही पुरणपोळी फाटली गेली नाहीये आणि टेक्स्चर तुम्हाला कळलं असेल किती मऊसूत ह्या पोळ्या तयार झाल्या आहेत. ही पोळी मी तुम्हाला अशी उघडून सुद्धा दाखवते. पापुद्र बघू शकता किती पातळ आपली ही पुरणपोळी तयार झाली आहे आणि अगदी कडेपर्यंत पुरण गेलं आहे. अजिबात ह्याला काठ सुद्धा पडले नाहीयेत, बघू शकता. नाहीतर काठाला जाड पीठ राहतं, पण तसं अजिबात नाही. अगदी कडेपर्यंत ही पोळी मऊसूत राहिली आहे. तुम्हाला फोल्ड करून सुद्धा दाखवते. हे बघा, अशी मस्त मऊसूत अगदी कापसासारखी तोंडात टाकताच विरघळेल इतकी मऊसूत आपण पुरणपोळी बनवली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आजची आणि टिप्स आवडले असतील तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.